हरता हे बाप्पा विघ्न हरता, सहस्र भक्त जन का तू एक करता धरता, द्वेष मुक्त मन वो तू चित में वास करता, इसीलिए तो सबसे पहले बोले बाप्पा मोरया रे.
वक्रतुंडाय श्री गणेशाय तुला नमन माझे एकदंता.
देशभरात प्रत्येक गावागावात, घराघरात गणरायांचे आगमन ही गणेश भक्तांसाठी एक पर्वणीच असते. दिनांक 7 रोजी शनिवारी गणेश चतुर्थीच्या पावन मुहूर्तावर सर्वत्र गणरायाची स्थापना करण्यात आली. shirpur तालुक्यातील वाडी बुद्रुक येथे देखील गणरायाची स्थापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. येथील राजपूत वाड्याचा राजा याची स्थापना डॉक्टर दलेसिंग गिरासे व आनंदा राजपूत यांनी सपत्नीक विधिवत पूजा करून श्री गणेशाची स्थापना केली. महाराणा मित्रमंडळांनी स्थापन केलेल्या गणपतीचे हे 25वे वर्ष असून गणपतीसह राम मंदिराची व रामाची प्रतिकृती असलेली आकर्षक अशी मूर्ती विराजमान केली आहे. या ठिकाणी गावातील सर्व जाती धर्माचे लोक गणेश उत्सवात सहभागी होऊन आनंदाने हा उत्सव साजरा करत असल्याचे डॉक्टर गिरासे यांनी सांगितले. तसेच पाटीलवाड्यात देखील शिवशंभू मित्र मंडळाने गणरायाची स्थापना केली असून तरुणांमध्ये एक वेगळाच उत्साह पाहावयास मिळत आहे.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, तूच सुख करता, तूच दुःख हरता. बाप्पा मोरया रे, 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 बाप्पा मोरया रे. तूच विघ्न हरता, तूच मुक्तिदाता, तूच विघ्न हरता, तूच मुक्तिदाता. बाप्पा मोरया रे, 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 बाप्पा मोरया रे.
गेल्या 25 वर्षापासून महाराणा मित्र मंडळ गणपती दरवर्षी गणपती स्थापना करत असतो. या मंडळात सर्व जाती धर्माची मुलं, कार्यकर्ते उत्साहाने सहभाग घेतात आणि आनंदाने हा एक सण साजरा करतात. माझ्यातर्फे सर्व भाविक भक्तांना गणपती त्यांना सर्व ग्रामस्थांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.